आजच्या या मंगलमय प्रसंगी धावडा या गावामध्ये धावडा गावातील सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी आपल्याला बाबासाहेबांच्या पुतळ्याचं स्वागत करण्यासाठी अगदी सज्ज आहेत आमचे महिला मंडळ. सिल्लोड तालुक्यातील केळगाव येथील केळगाव या ठिकाणी महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा आजच्या दिवशी स्थापित करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने औरंगाबाद येथून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा अगदी रॅलीमध्ये जवळपास 1,500 ते 2,000 लोक, उपासक उपासिका, मोटरसायकलची रॅली आहे, फोर व्हीलरची रॅली आहे. बाबासाहेबांचा भव्य दिव्य पुतळा, त्या पुतळ्याचा रथ आहे आणि त्या रथासमोर अतिशय सुंदर वाद्य वाजवत, जसं की आपण डीजेची गाडी आणि संपूर्ण औरंगाबाद ते केळगाव सकाळी 4 वाजतापासून अगदी खेड्यापाड्यातील उपासक बाबासाहेबांचा पुतळा त्या ठिकाणाहून आणण्यासाठी निघालेले होते. आता अगदी 10 मिनिटामध्ये धावडा या गावामध्ये केळगाव येथे स्थापित होणारा बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी अगदी 10 मिनिटामध्ये येत आहे आणि त्या पुतळ्याचं आणि त्या रॅलीचं स्वागत करण्यासाठी हे सर्व धावडा येथील सर्व उपासक उपासिका आपल्याला दिसत आहेत. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, बौद्ध धम्माचा, बौद्ध धम्माचा, धम्मा ध्वजाचा, धम्मा ध्वजाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अशा पद्धतीने हे संपूर्ण रस्त्यामध्ये हे रांगोळी काढण्यात आले. अतिशय सुंदर या महिला मंडळाने अगदी सकाळपासून मेहनत घेत आहेत. संपूर्ण बघा रस्त्याने हे रांगोळी.